थे थे थे। आज ओबीसी उपसमितीच्या बैठकीमध्ये अर्थसंकल्पीय अर्थसंकल्पातून म्हणजे पुरवणी मागण्या नागपूरला जे अधिवेशन होणार आहे त्यातून पुरवणी ओबीसी के जवळपास साडेतीन हजार कोटी रुपये विविध अर्थविभागाकडे या ठिकाणी प्रलंबित आहे आहे त्या निधी चर्चा होणार सोबतच काही निवेदन महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या विविध संघटने आमच्या उपसमितीला दिल्या त्यावरही चर्चा होणार आहे आणि या राज्यामध्ये काही ओबीसी समाजाच्या संघटनांनी बैठकीची मागणी केली आहे त्याबद्दलही चर्चा होणार आहे एकंदरीत केंद्र राज्य सरकारच्या ओबीसी समाजाकरता ज्या योजना आमचं ओबीसी मंत्रालय राबवतं किंवा ओबीसी मंत्रालयाच्या माध्यमातून चालतं त्या त्यांना पुढं नेण्याचं का त्या पुढं नेण्याकरता आणि त्याचा त्याचा आढावा घेण्याची बट आहे एलो मोजाकचे सर्वे अजून सुरू झाले नाही नव्वद टक्के पेरून गेले विदर्भातल्या शेतकऱ्यांचं जवळपास दो दोनशे कोटीचं नुकसान आहे तीन महिन्यात एकशे तेरा शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत त्यांच्या नामे कधी सुरू करत आम्ही आता आज म्हणजे मुख्यमंत्री चर्चाही करणार आहे विदर्भातल्या अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालंय सोयाबीनचं नुकसान झालं आहे आणि त्यामुळं लवकरच त्याचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान याची काळजी सरकार घेईल